मी काही असं शक्ती प्रदर्शन वगैरे काही केलेलं नाही. अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन अर्ज भरलेला आहे. मी 2 दिवसापूर्वी एक पोस्ट केली होती की मी 15 तारखेला अर्ज भरतोय आणि साऱ्या राजकीय पक्षांनी असं एक भासवायचा प्रयत्न केला आहे की हा माणूस एकटा आहे, याच्या पाठीमागे कोणी नाही. तर मी एकटा नाही, तुम्ही सारे माझ्याबरोबर आहात. हा दिलासा देण्यासाठी शक्य असेल तर एक दिवस माझ्यासाठी काढा, असं आव्हान मी सोशल मीडियातून केलं होतं. त्याला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. ऑक्टोबरमधल्या आंदोलनाला जबाबदार असणाऱ्या काही कार्यकर्त्यांना नेमकं 15 एप्रिलला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर राहा आणि 10,000चा जामीन घेऊन या, अशा प्रकारच्या नोटिसा काढणं म्हणजे याचा अर्थ 4 महिने पोलीस झोपा काढत होते का? आणि ती तारीख 15च का? म्हणजे ज्या दिवशी मी अर्ज भरणार आहे त्याच दिवशी का? पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या आदेशाला, नोटिशीला भीक घातली नाही. कोणीही पोलीस स्टेशनला गेला नाही, सगळे इकडे अर्ज भरायला असू देत ना. अर्ज भरायला सगळे दिग्गज होते, पण मतदान करायला सामान्य जनता असते आणि त्या जनतेच्या मनात काय आहे हे महत्त्वाचं असतं आणि ते काय त्यांच्या मनात आहे ते कळेल लवकरच. नाही, त्यांचं ते नेहमीच आहे, नेहमीच तसं ते करतात. अनेक वर्षापासून मी बघतो, निवडणूक आली की बंड करतात आणि नंतर काही काळानंतर ते बंड मी कुणाला कमीही लेखत नाही आणि कुठलं आव्हानही मला कुठलं वाटत नाही. मी जिंकणार आहे हा माझा आत्मविश्वास आहे आणि तो सर्वसामान्य लोकांच्या बळावर मी जिंकणार आहे, तेच मला जिंकू. तसं चित्र आहेच. एका बाजूला कारखानदारांची एक मोठी मांदियाळी आहे, दुसऱ्या बाजूला गद्दार आणि खोके ओके आणि सगळं सरकार हे आहेत, तिसऱ्या बाजूला मी आहे आणि त्यामुळं ही लढाई तशीच होणार आहे. पण सामान्य माणूस इकडं आहे. <coughs> पण जे मूलभूत प्रश्न आहे त्याच्यावरती बोलतात का? ichalkaranji च्या पाण्याचा प्रश्न आहे, बोलतात का? का नाही सोडवला 5 वर्षामध्ये? त्याचबरोबर महाविकास आघाडीचंही 2.5 वर्ष सरकार होतं, त्यांनी काय केलं? जे पाणी देणार नाही म्हणत होते तेच आता पाणी देणार म्हणतायत. शेतीमालाच्या दराचा प्रश्न आहे, रासायनिक खताचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जाचा प्रश्न आहे. असे सारे प्रश्न आज सामान्यांच्या समोर आवासून उभे आहेत. यावर बोलायला कोणालाही वेळ नाही, सवड नाही, इंटरेस्ट नाही, पण आम्हाला आहे, कारण आम्ही चळवळीतली माणसं आहोत. तेच प्रश्न घेऊन आम्ही भविष्यामध्ये सभागृह दणाणून सोडणार आहोत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.